तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा, 8 वाजून 30 मिनटं झालेत आणि माझी आंघोळ ती करून मी रेडी झाले. आज घातला ड्रेस, 2 दिवस होती साडी. आणि आज आम्हाला आमचा आहे तिसरा दिवस. हां, तिसरा दिवस आहे आज. बड्डे इथे झाला पूनम ताईंचा आणि काल माझ्याकडनं चुकूनच ही झाला. गार्डनचा व्हिडिओ पडला, पडलेला पडला रिटर्न, मी बघितलंच नाही गडबडीत, तसंच ब्लॉग टाकला. का तर मी ह्या 2 दिवसात माझी मीच ब्लॉग एडिट करायला शिकते, त्याच्यामुळे ती माझ्याकडनं चुकून आला असेल, तर मी सगळ्यांची माफी मागते, सॉरी. बड्डेचा ब्लॉग आला नाही तर चुकीचाच आला माझ्याकडनं, मला सगळी बोलत होते. आता प्रियंका ताईंना उठवले, तुम्ही तर झोपलेलीच आहे. आलं बघा यांनी कुठं तर. आणि इकडं लावतात पूनम ताई भांडी घासलेली रॅकला. आता आम्ही जातो, आम्ही जातो.
आ चहा नाश्ता काय घ्यायचं नाही का?
तुमचा बर्थडेचा व्हिडिओ टाकायचं तर मी गार्डनचा व्हिडिओ टाकला.
आणि बर्थडेचा डिलीट करून टाकला.
चुकून झालं माझ्याकडनं, काय झालं काय मला कळालंच नाही कालच्या काल.
आव, हे कशी पसरले बिस्किट? पाण्यात प्यायचं, दूध देऊ का?
हॅलो दीदी गेली शाळेला?
तिला नाही शाळेत, उठायच्या आधीच गेली.
दीदी उठायच्या आधी दीदी गेली आहे का नाही? आमची पण कृष्णा, पिहू, राधा, पिहूच म्हणते ओमा, पिहू तर झोपलेलीच आहे आमची.
मला गावात शाळेत
रात पिहूला आंघोळ घालायची.
झोपली ती आज जरा शाळेत.
हा, शिमू तर उठलं ती. तर चला आता आम्ही आवरतो. प्रियंका ताई गेल्यात, माझं झाले. पिहूला दुर्गाला आंघोळ्या घालायच्या. हा,
पण चहा नाश्ता करू.
चहा नाश्ता.
संध्याकाळच्या आंघोळ्या होईपर्यंत होतं.
हा, आंघोळ्या तर होत आहे. त्या तशाच जायचं म्हणत होत्या प्रियंका ताई.
आ बिना आंघोळीच असेल.
हा, म्हणल्या ले ही होतय, उशीर होतय जायला.
मग आता तुम्ही जाऊन या, जरी आता निघला तरी 10 साडे तोपर्यंत बिना आंघोळीच असेल.
हो हो, म्हणलं घरी जाऊन आंघोळ करते मी. म्हणलं यांच्या आंघोळ्या कधी व्हायच्या घरी जाऊन करायला.
काय
प्रियंका ताई आंघोळ म्हणल्या हो, तिला बोलताय व्हय.
तिला म्हणले काय तर म्हणते.
बर्थडे छान झालाय का नाही?
होय, तुम्ही आल्या म्हणून.
<laughs> चांगला. मी रात्री ब्लॉग घेतला नाही, इथं आल्यावर घरनं तर ब्लॉग काही घेतला नव्हता. तर असा पचका झाला माझा, भला मोठा झाला आणि माझ्याच हातून झाला. काय झालं माहिती का, मी ब्लॉग एडिट करायला देत नाही ना, मग माझी मीच ही करते या, मग ती न बघताच मी डायरेक्टच ही केला, असं झाला, चुकून झाला. आणि ती ब्लॉगचा म्हणजे घेतलेला ती बी वाढदिवसाचा पण डिलीट झाला. तर बघावं लागत आहे का नाही, ती असलं तर टाकन, नसलं तर नाही टाकणार.
डिलीट झाला तरी तुमच्या
हा थांबतंय, इकडनं डिलीट झालं तर दुसरीकडे. त्यांचं काय चाललंय? थांबा आता बघू आपण ह्यांनी काय करतात. बिना चपलेच जाते. काय करताय? काय करताय? काय
का नाही.
काय?
फिटिंग फिटिंग चालू आहे.
काय शिकवताय?
हे कसं बायकोला करंट द्यायचा कसा हे शिकवतोय.
म्हणजे बहीण जाऊ द्या, गेली तर गेली, चालतंय का?
बॅच बिल पाहिजे की महत्वाचा.
बहिणी नको वय?
बहीण काय रोज आपली वैताग आलाय बहीण आता.
बया, भावाला सकट वैताग आलाय, नवऱ्याला आलाय तर आलायच.
नवऱ्याला नाही आला.
आम्हाला माहिती आहे, बाकरीचे पंचायत करते काट.
लगा तुला.
आंघोळ आवरा की, जायचंय का नाही आपल्याला?
जायचं, जायचं.
नाही तर जाऊ वाटत नाही, पण जायचं.
आता पुढच्या वेळेस येताना तुला ते साच्या बिच्या सगळा घेऊन येत इकडं.
<laughs> कसलं साचा?
ते काय कॉम्प्युटर आहे, एडिटिंगची नेमकं करून आपला हलतो येत ना.
ना आता व्हिडिओ केलेला टाकावं लागणारच की.
टाकावं लागणार की.
कुठं चाललं?
आईच्या गावात मोटर जळली काय?
लाईट गेली.
नाही हाय.
लाईट आहे की.
नाही, इथं हलते जरा, काटका हलव.
हो, जपून.
सोडा.
जरा थोडसा.
ओ, आंघोळ करायची ना तुम्हाला? होय.
हं?
आंघोळ.
आंघोळ कशाला, राहू द्या पारा सासा.
हा, गाडी पुसताय वय? गाडीला पण आंघोळ घालायला लागली. पाणी मारताय वय गाडीवर? मी आंघोळ केली. कसं गाणी म्हणत म्हणत मस्तपैकी गाडी धुवायची चालू.
ये दोन फडकी दे बाहेर.
कसं चालू त्यांचं? चलो रे, आता गाडी धुवून घेत आहेत, मी पण आवरते. पिहू तर झोपलेलीच आहे, कधी उठते की नसतो. कोणच नाही रूम मध्ये. करता आंघोळ?
मग या आमच्या प्रियंका ताई नको म्हणायला लागले आंघोळ करायला, हातपाय तोंड धुवून येते. तर म्हणले या दुर्गाला घालतात. ह्यांनी केली तर केली, पिहूला बघू आपण उठल्यावर पिहू काय करते काय माहिती. तुम्ही ना आता घर केलं लय भारी केला हो, मी एकच खाल्ला.
द्यायचं आहे खायला?
नका, छान केलं, मला आवडलं, मला लय आवडला घरा केलेला.
बनवू का अजून एकदा? ते थोडाच केला डब्यासाठी म्हणून छान झालं मग.
नको.
गरा करू का पोहे करू?
पोहेच, गारा नको, मी खाल्ला.
असं करताय?
मला असं तुमच्या जवळ बसू वाटलं तर माहीत नाही की अहो मी रडून घरी गेल्यावर.
करमायचं नाही का नंतर? कोण कोण गेले आंघोळीला? चहा ठेवू का तोपर्यंत?
आता दुर्गा आणि प्रियंका ताई गेली.
तोपर्यंत चहा ठेवते. आणि थोडा नंतर सोमा दादा.
सहा काय माहित बाथरूमला गेला असतं.
ती माझ्या तोंडात दाजी म्हणायला लागली होती. ते कालचंच यायला.
ती कालचं.
ती एक शूटिंग 10-10 वेळा ती बोलल्यामुळे तसंच लक्षात यायला लागलं.
कसं वाटलं कालचं शूटिंग करून?
भारी वाटलं.
वैताग नाही आला? मगच तर पाय दुखलं, काय नाही झालं.
कारण इतकं सेम
आता ही काम वाहिली, स्वयंपाक करायचा आणि काय नो बाय नो. तर म्हणलं सगळ्यांनी मिळून केले की काम होत्या. तर मी रात्री ह्यांना विचारत होती काय बनवायचं काय बनवायचं, सांगा ना आताच मला.
केलं की प्रियंका ताईने करू लागितलं म्हणून प्रियंका ताईला लावून दिलं ना, म्हणून प्रियंका ताईला लावून दिलं ना.
तर नुसतं पास्ता म्हणायचं इथं. हा, मी नाही लावून दिलं, माझी जाव मनाने करते काम, सांगायची गरज नसते माझ्या जावाला. मग ह्यांनी पीठ मळलं आणि भाऊजींनी रात्री इतकं हसवलं ना, स्वामा भाऊजींनी लय हसवलं,
तुम्हाला माहिती नाही, तुम्ही झोपला नंतर म्हणलं पूजानं प्रियंकानं बिझनेस टाकायचा ठरवलं होतं, पेट्रोल पंप टाकायचा होता आणि त्यांनी नवऱ्याच्या खिशातनं काय
लय हसवलं का ना. काय पेट्रोल पंप कुठे टाकायचं म्हणले का आज रानात?
जागृत आहे.
नाही ती म्हणते तर तसं मला माहिती ती.
लय धंदा होईल तिकडं.
प्रियंकाने आणि पूजानी ही घेत असं केलं म्हणलं ना पेट्रोल पंप, मग ते ते रानात टाकायचं उसाच्या कडकडनी. लय चेष्टा कर,
पुन्हा म्हणले नाही तर अंडी विकूया. अंडी काय बसायचं बाजारात म्हणते ना युट्यूब स्टार अंडी विकायला लागली, तर आपण स्लॅबवर एका कोपऱ्यात जाऊन विकू.
लय डेंजर. काय हो, काय झालं?
तू गेला तर आंघोळीला म्हणलं त्यांची झालं तर
करायची मी म्हणलं आता आंघोळच करत नाहीत आमच्या प्रियंका ताई.
नाही, त्यांना विचारलं इस्त्री आहे का ते वडणे सगळे चुरगाय म्हणून आहे का काय ह्या दुसऱ्या
कुणाला विचारलं? बरं का?
त्यांच्या आंघोळ ते गेला करायला, म्हणजे त्यांच्या आंघोळ झाल्या करा.
तर आमच्या प्रियंका ताईंनी ठरवलंय बघा आंघोळ करायची.
काय पारुशी येणार होते काय मग?
आता पारुशी येणार होत्या.
नाही, मला वाटलं उशीर.
म्हणून म्हणलं घरी गेला करा करू. हाय तर तुम्ही म्हणलं मी पण करणार आहे, म्हणलं कर.
पूनमताई, वाढदिवसाच्या शुभेच्छा. कोणीच विसरलं त्यांना.
आता हा आता
मग काय, अहो 3 तर दिवस झाले.
अहो झाले की 3 दिवसांनी झाली मी आता जन्म.
तसं 5 दिवस विश करतात.
हा मला वाटतं तुमच्याकडे संपले असं.
बरं आहे, चला जाऊ द्या. आमच्या आता चेष्टा मस्करी अशी चालू राहणार. तर मी ब्लॉगला इथं चेंज करते. आणि कालच्या ब्लॉग माझा चुकून आला गार्डनचा, तर त्याबद्दल सॉरी.
डबल डबल टाकला का नाही सगळं.
अहो चुकून गेला व. तर चला ब्लॉगला इथं चेंज करते. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय सगळ्यांना.